नमस्कार प्रेक्षकांनो, व्हिडिओ तर बघतातच तुम्ही, पण चॅनल सबस्क्राईब केला नाही अजून, तेवढा चॅनल सबस्क्राईब करा.
आमचे व्हिडिओ कसे वाटतात ते आम्हाला कमेंटद्वारे कळवा आणि लाईक करा आणि शेअर करा.
धन्यवाद. अगं काय दात काढी ती, खुशाल हसती आणि निघाली माझ्या माग माग.
मग कोणाच्या मागे जाऊ तो? आता तुम्ही माझा नवरा म्हणल्यावर तुमच्याच मागे येणार की. काय तुम्ही?
अगं बायको जा ना घरी, काय माझ्या माग माग, गावात चाललोय मी.
मग चला की मी पण येते गावात, दोघं जण मस्तपैकी गप्पा मारू, द्या टाळी.
घे चाल, पण तू माझ्या मागे येऊन येऊन करणार काय?
<laughs> तुम्ही जे करणार ते मी करणार. आता नवरा म्हणल्यावर तुमच्यासारखं नको करायला सगळं. <laughs> चला चला.
बायको तुला काय घरी काम धंदा नाही का ग?
हा. सगळी कामं झालीत बघा, चला.
अरे हा. अगं तू माझ्या माग नको येऊ बाई.
मग कोणाच्या मागे जाऊ? काय बोलतोय माणूस.
अरे काय लावले बाबा तू, मला काय धोरणच लागणार तुझं.
<laughs> चला चला.
भांड्या, मला एक कळना झाले, आज करण्या कसा काय आपल्या इकडे येऊन बसलाय?
काय माहिती काय मेळ कळा ना त्याचा काय आज.
नाही, सरपंच सरपंच करत त्यांच्या मागे हिंडणारा माणूस आपल्यासाठी वेळ काढायला लागला.
अरे काही कामच नाही म्हणून बसलोय.
हा, नुसतं बसून राहा, नाही तर आमच्या गोटातल्या खबरा काढून ये ना सरपंचांना सांगशील.
मी काही तासला नाही, कळलं काय?
करण्या लावा लावा केल्या ना मग बघ मग.
हो.
हा
एकतर कधी आमच्यात नसतोय ना, आज टपाकलाय नेमका.
हा.
अरे माझा मित्र नाही आता आला म्हणून काय, नाही तर भाऊ तुम्हाला थांबा भाऊ, माझा मित्र आला मी जातो, कळलं काय?
ए पोरांनो, काय काय विषय काय चालला होता?
अरे काय golu dada, आज जोडीनं फिरायला.
हा मग नवऱ्यासोबत नको का फिरायला? हे पळून गेले म्हणजे.
अगं ए बायको, अगं पोरा पोरांचा काही बी विषय चालू दे, तुला काय त्याच्यात पडायची गरज आहे का?
काय? अहो, गप्पा मारायला चालेच ना मी. तुषार उठ बर, बसू दे मला.
हा, बसलोय आता, बसू दे की तिकडे बस जागा आहे.
ए यार उठ की, काय गंमत करतो माझी, उठ उठ. सरक.
होतीन तिकडे जागा.
अगे बायको, तिथं पोरांमध्ये कुठे जाऊन बसले तू?
हा? त्याला काय होतंय तो, आपल्या गावातलीच पोर आहेत आणि चांगली पोर आहेत ओळखीची, माझ्या बंड्याचा मित्र आहे चांगला. <laughs> हे असं ह्यांचं, ह्यांना ना कळतच नाही बघ काही.
म्हणजे
हल्लाच नाही जागता.
चोटाडी चौकाटी.
काय काय
लय खुश दिसायला लागली आज, काय मिळाय?
खुशच असते मी सारखी. फुल लावले बघ, उद्या ना तुला एक फुल देते आणून.
फुल आ जमते जमते.
मला नको आणू बर का.
अगं काय
तुला गजरा आणते डायरेक्ट लावायला बांधायला.
अरे अरे अरे
कसा दिसन छोटा हत्ती गजरेत.
भारी भारी.
अगं काय बायको पोरांमध्ये बसून एवढं खिदळायला लागली तू, काय राव?
त्याला काय होत होतं, तुम्ही खिदळता तेव्हा ते चालतं, आणि मी खिदळायला लागले, हसायला लागले, चार गोष्टी करायला लागले तर लगे यांना टोचायला लागले. बघा कसे जळतात जळतात नुसते.
हा ना. कधी नाव आता आलीत लय दिवसातून गप्पा मारी ती, तुला अडचण काय? मारू दे गप्पा.
तुषार हुशार आहे.
हा
कसं जमलं, कसं जमलं? तुषार हुशार, यमक आलं का नाही?
आलं आलं यमक आलं.
आला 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 आला.
लयच भारी. बघा छोटा हत्ती, मी काय म्हणते, तुझं वजन लयच कमी झालंय.
म्हणजे ही
पावशर.
मला आवडलं, मला आवडलं तिथं. मला टाळी दे.
घाल तुझी चाळी तिकडे चुलीत.
अहो, द्या की टाळी त्याला, तेव्हा काय होतंय, घे टाळी घे. हा.
अहो माझ्या जेवणाचं काय घेऊन बसला तुम्ही? मी एक दिवस जरी उपाशी राहिलो ना तर 2 किलोनी कमी होते आणि जेवल्यानंतर लगेच 3 किलोनी वाढते.
होय. याच गोष्टीवर छोटा हत्तीला माझ्याकडून हे फुल घे ठेव, पण डोक्यात लावू नको.
उद्या कचरा लाव.
हा.
अयो गेले काय आमचे? हे बघा असं ध्यान आहे. आता पदरी पडलं तर काय करणार आहे, लागतंय सांभाळायला. चला येते, पुन्हा भेटू. काय
हा, ये, ये, हो. छोटा हत्ती काय मिळालं ह्यो?
काय कळलं बुवा मला.
काय का ना
छोटा हत्ती मंदीला लयच लेट कळलं गोळ्या ध्यान आहे म्हणून.
अरे ते जाऊ दे, मला तर डायरेक्ट फुल दिलंय बघ.
हो ना.
हा ना राव, असं करायला नव्हतं लागत तिने. असं काय येड्यावानी करते काय कळत नाही मला.
ते सगळं जाऊ दे, पण तिने गोळ्याची ना आपल्या समोरच आबरू नव्हती काढाय पाहिजे रे.
हा, तेवढं नव्हतं करायचं तिनं.
किती झालं तरी नवरा आहे तिचा तो, आणि त्याला किंमत दिलीच पाहिजे ना.
हो, दिली पाहिजे, दिली पाहिजे.
आणि त्यात कसं आहे माहितीये का, आपण आता गप्पा मारत बसतो तिथं, मुलं मुलं आहे, ती आपल्यातच येऊन बसली राव डायरेक्ट.
हा ना.
तिनं नव्हतं, ती नव्हतं करायचं कडे.
काहीतरी बी नसले बरं का, मला वेगळंच वाटलं जरा.
मला बी जरा डाऊटच आला काहीतरी वेगळंच.
जाऊ दे मुरू दे, चला.
चल.
अगे बायको, अगं चार चौघात नीट वाग जरा, असं का म्हणून वागती येड्यावानी?
काय हो? अहो नीटच तर वागते मी, बरोबरच वागते, त्यात काय ता.
काय बरोबर वागती?
मग
बघितलं ना मी कसं वागती ती.
बघितलं ना, भारी वाटलं बघा.
हा मग
तुम्ही असं सपोर्ट करताना मला लयच आवडते. ओ भाऊजी उठले काय कट्ट्यावरून?
हा हा
इतक्यातच बसायचं होतं की थोडा वेळ, मला पण बसायचं होतं, पण आता हे पुढे निघून आले म्हणल्यावर मी कशी बसणार, मग आले यांच्या माग.
बरोबर.
द्या टाळी.
हा राहू दे, देतो नंतर नंतर.
अहो द्या द्या, बरं नंतर द्या.
हा राहू दे, नंतर देतो. ओ golu dada, अहो ते कट्ट्यावरची पोरं नाव ठेवते तुमच्या बायकोला, तुमची चव काढली अख्खी.
काय?
ती म्हणतात की ते गोळ्याची बायको गोळ्या कसले बोलते, काय काय बोलते राव.
अरे करण्या, सकाळपासून हेच चाललंय.
ओ भाऊजी, अहो, कानात काय कुसूर पुसूर करताय? मला बी कळू द्या जरा, काय म्हणत होते?
अगं थांब जरा, तुला काय करायचंय, थांब जरा,
काय नाही काय नाही.
अहो सगळं कळतं मला. तुम्हाला थांबा तुम्ही, तुम्हाला सांगते भाऊजी, ह्यांच्यापेक्षा ना जास्तच अक्कल आहे मला.
तुझ्यामुळे तर एवढं झालंय सगळं.
घरी आले ना की माझ्याशी चर्चा करते आधी आणि मग इकडे येऊन तुम्हाला चौघांना सांगते चार.
बघा बघा तुमची किती चव काढी ते.
हे बघ, अरे मग ते सांगतो, सकाळपासून हेच चाललंय, काय झालंय तिला मलाच समजा नाही, याडबीड लागलंय का काय, काय धोरण लागलंय मला तिचं.
बघा तुमचं तुम्ही, जातो मी, फक्त सांगायला आलतो तुम्हाला.
बरं बरं ठीक आहे, बरं झालं मला सांगितलं.
हा हा चालतंय.
जा तू,
अ भाऊजी, अहो चालले का काय?
हा.
हाय का, इतक्यातच गेले भाऊजी, जरा गप्पा मारायच्या.
चल चल पुढे.
बरं चला, तुम्ही म्हणतात तसं.
आणि जरा नीट तुझ्या बहिणीला बघ काय झालंय, जरा तिला समजून सांग.
मला काय झालंय तर धडधाकटतोय मी.
हे बघ हे बघ, सकाळपासून नुसतं असं पुढचंच रान किती, आणि चार चौघात माणसा कोणसात माझी इज्जत काढू राहिली फार.
काय ग ताई, काय बोलताय दाजी?
त्यांचं काय ऐकते तेव्हा, त्यांना काय कळतंय?
हे बघ ऐका, जरा समजून सांग तिला, लय डोकं पिकवलं तिने माझं सकाळपासून.
पिकलेलं डोकं अजून काय पिकवायचंय?
हे बघ ऐका, हे असं आहे.
गा बसा तुम्ही, काय कळत नाही तुम्हाला.
अगं काय कळत नाही म्हणजे
मग काय
सगळीकडे हेच सांगत सुटली तू, तुम्हाला काय कळत नाही, तुम्हाला काय कळत नाही.
हाय का असं यांचं खरं सांगितलं ना यांना लय राग येतो, अशी मिरची झोमते आणि मग मला बोलायला लागते.
अगं बायको घरी आली तरी आता इथं तरी शांत बस जरा, तुझ्या तोंडाला कुलूपच नाही राव, सारखी बडबड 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 चाललीच आहे तुझी.
हाय का असं यांचं. आता मला सांग, तोंडाला कधी कुलूप लावता येईल का? हाय का इथं काही कसं अडकवायचं कुलूप?
बरोबर बोलते.
बरोबर. अरे
अडकणार नाही कुलूप. हे माणूस म्हणजे ना असे तुला सांगू फार वैताग आला यांना सांभाळून सांभाळून, पण चाललंय आपलं रेट ना. संसार आहे म्हणल्यावर करायलाच लागल, संसाराचा गाडा हाकावाच लागतोय.
असा एवढा
मग केवढा तुम्हाला जमतंय का हे आज आहे?
अग पार चव चालली ना माझी चार चौघामध्ये, माझ्या इज्जतीचं तरी भान ठेव.
हा चव चालली चव चालली चव चालली करून फार पानसट झाले तर चवच राहिली नाही.
अरे
तुम्ही दोघं भांडत बसा, मी जाते.
अरे
हाय का तुम्ही तिला पण वैतागून टाकलं फार. असे तर तुम्ही आहे.
मी नाही वैतागून टाकलं, तू वैतागून टाकलं तिला.
गा बसा. ती काय म्हणली, तुम्ही भांडत बसा, आव जाव कुणाला घालती, तुम्हाला घालती, म्हणजे तुम्हाला म्हणली ती. तुमच्या ना काही गोष्टी लक्षातच येत नाहीत बघा.
ए यार करण, अरे 11 वाजून गेले पार, गुरं कधी सोडायची? आणि तू काय एवढा चिंताग्रस्त बसला इथं?
अहो सरपंच, माशी पोरांका गेलतो कट्ट्यावर, तिथे golu dada वहिनी आली ती.
हा. व कोण मांदा?
हा.
हा.
आणि ती आली तर आली ती मांदा वहिनी त्या golu dada घालून पालून बोलायला लागली.
का?
काय माहिती त्या मांदा वहिनीला काय झालंय काय नाही. त्या golu dada काय बोलू नाही देईना आमच्या संग, नुसती येड्यावानी चालकायची. ते छोट्या हातीला तर फुल दिलं तिने.
हा.
हा.
अच्छा, म्हणून तू चिंताग्रस्त बसलाय काय?
टाळ्याच काय देतील खिजळतीत काय काय झाले काय कळा ना. बघा बरं जाऊन ते.
बरं ठीक आहे, मी त्यांच्या घरी जाऊन बघतो काय झाले त्या मांदाला.
हा
तू एक काम कर, आपली गुरं सोडून घे.
चालतंय चालतंय.
हा.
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 बोला काहीतरी.
अगं आता शांत बसलोय तर बसू दे ना, का तुला देखवा ना अजूनही बी.
काय माणूस आहे तुम्ही, तुम्ही ना निव्वळ बोर झाले बघा. आधी कशी बडबड करायचे, मस्तपैकी गप्पा मारायचे माझ्यासोबत, आता घुम्यासारखेच बसेल राहता नुसते.
गपची बाई, तुझ्या आहे ना बडबडीनी डोकं पिकलंय फार माझं.
डोकं पिकलंय, डोकं पिकलं म्हणजे डोकं आहे. बंड आला का? बस बस बस. मग अशी ना तुझ्याशी बोलणंच झालं नाही. अरे चार पोरं नव्हती का तिथं, म्हणलं कसं बोलायचं.
अरे अरे हा खरं, मला बोलायचं होतं का काय तुला?
हा मग तुला सांगते, सकाळपासून ना तुझी आठवण येत होती मला. आपण कसं लहानपणी फुगडी खेळायचो सोबत, तशी लय फुगडी खेळा वाटत होती.
होय.
खेळायची का आता?
खेळायची का? चल.
ए अरे
ये.
धर.
कर सुरू.
पांडे थांब तू. ए,
इकडून फिर, इकडून फिर.
आता उलट उलट उलट.
अयो ए
हात हात सोड नको ना, हात सोड नको.
अरे सुटला सुटला.
पांडे
सोड नको, धमाल, हा.
हा घे.
थांब, काय लावलं होता? हे बघ पायपच टाकीन नाही ते, सोड त्याला.
गोळ्या जगू दे ना थोडं लहानपण.
हो इकडे तू. काय जगू दे लहानपण. हा आणि काय ग तुझं?
फुगडी खेळायला होतो,
हे बघ आता शांत बस नाही तर ना एका पायपात आडवी तिडवी करी ना, समजलं का?
हे असं करता तुम्ही.
असं नाही, शांत बस. आणि बांड्या तुझं काय काम आहे इथं?
फुगडी खेळायला आलो तुम्ही.
फुगडी खेळायला आलता? हे बघ आता तू जर इथून नाही गेला ना तर तुला बी एखादा पाईप टाकेल. निघ चल निघ, हे आमच्या घरचा मॅटर बघू आम्ही, चल सुट.
थांबू द्यायचं होतं भंड्याला. भंड्या बी घरच्या सारखाच तर आहे आपल्या.
काय हे बघ पाईप टाकू काय मग तुला?
नाही नाही नको नको.
शांत बस. घरच्या सारखा माणूस आहे, घरच्या सारखा नाही ठोय सारखा आहे तो.
तुम्ही ना <laughs>
ते बघ दातात नको काढू आता,
आता 500 जोक मारल्यावर असं नाही तर काय करू?
शांत बस. हे बघ मग खरंच पाईप टाकी ना मी, डोकं फिरू नको.
चिडताच बाई तुम्ही मला सारखे सारखे. अयो सरपंच आले, सरपंच आले, सरपंच आले. चहा पाणी करू का पाणी चहा करू? हाय का नाही भारी?
हे बघ शांत बस नाही तर पाईपच टाकीन,
<laughs>
एक मिनिट एक मिनिट एक मिनिट.
लागलेलं उड्या मारायला.
ए मांदा, अरे मला आहे ना गावातली सगळी पोरं भेटली, त्यांनी मला सगळं सांगितलं मांदा काय करते, कसं करते, काय करते. आता मला तू एक सांग, तू एक सुशिक्षित पोरगी, मला चांगलं माहिती आहे तू हे असं काही करणार नाही, पण सिरियसली विचारतोय तुला मी, तू हे असं का करते बरं?
हा विचरा विचरा.
तुम्हाला सांगते सरपंच, मी हे सगळं ना ह्यांच्यामुळं करते.
आता याने काय केलंय?
हे बघा, आम्ही ना कधी आमच्या पाहुण्या रावण्यात गेलो, म्हणजे माझ्या माहेरकडचे पाहुणे त्यांच्याकडे कधी गेलो ना, तर हे माणूस चार पाहुण्यांमध्ये ना पुढचंच रान हाणते, पुढचंच रान हाणते.
हा.
पाहुणे एक म्हणतील तर हे दुसरं म्हणतील. पाहुण्यांचं कधी ऐकणारच नाही. इकडं नाही तिकडं नाही, यांचं तिसरंच निघलेलं असतं काहीतरी. मी यांना लय वेळा सांगते शांत बसा शांत बसा, हा माणूस ऐकतच नाही माझं. चार पाहुण्या रावण्यात इज्जत जाते माझी. अहो पाहुण्या रावणे माझ्या तोंडाकडे बघते आणि माघारी नाव ठेवते आणि हसते. मग ह्यांना धडा शिकवण्यासाठी म्हणून मी असं वागलं की गावात चार चौघांपुढे ह्यांची इज्जत घालवली, त्यांच्या पुढं पुढं केलं, त्यांचं पुढचं रान हाणलं त्यांच्या समोर, मग ह्यांना कळल की कसं वाटतंय ते.
गोळ्या, कळलं का तुला आता तिने का केलंय असं?
अहो सरपंच, माझं तरी काय चुकतंय? हिच्या माहेरकडचे पाहुणे रावळे ना हाईच तसे, म्हणूनच मला आहे ना पुढचं पुढचं बोलावं लागत आहे त्यांच्या देखत.
ए.
हे बघा, हे असं पुढचं बोलतेत ना म्हणून मी हे सगळं केलं.
तुम्हाला आहे ना, तुम्हाला मी सांगतो व्यवस्थित समजून, तुम्हाला ऐकायचं असेल तर ऐका, नाही तर तुमच्या नवरा बायकोचं आहे ना जसं चाललंय ना तसं चालू द्या.
ह्यांनी ऐकलं तर मी ऐकणार आहे, कुठं ऐकतात माझं तेव्हा. ह्या बघा मंडळी, बायकोच्या पाहुण्या रावण्यांपुढं नवऱ्यांनी असं पुढचं रान हाणलं ना की मग हे असं होतंय. कसं आहे, द्या टाळी.